Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे अगदी खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला करून दाखवणार आहे पोहे, पण वेगळ्या पद्धतीने कसे करायचे चला पाहूया. तर पहिले मी त्या पोहे धुवून घेते. मी आता पोहे धुवून ठेवलेत. इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मुठभर कोथिंबीर घेतली, हे मिरच्या घेतले, 3 मिरच्या, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, कमी तिखट लागत असेल तर तोडून घालते मी. एक लसूणची पाकळी घेतली आहे, थोडंसं पुदिना आहे, थोडंसं पाणी घालते आणि हे वाटून घेते. इथे मी आता हे वाटून घेतलं आहे, कोथिंबीर आणि पुदिना वगैरे मसाला वाटून घेतला आहे. आता आपण पोह्याची तयारी करूया. इथे आता मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालून घेते. 4 चमचे भरून तेल घालायचं, थोडं जास्तीचं. तर आता मी ते तेल घातलं आहे, थोडं तेल गरम होते. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये हे शेंगदाणे घालून घेते आणि थोडेसे भाजून घेते तेलामध्ये. हे शेंगदाणे आता भाजले गेलेत, तर मी काढून घेते. इथे मी आता शेंगदाणे भाजून घेतलेत आणि त्या तेलामध्ये मी आता थोडीशी राई घालून घेते, पाव चमचा जिरं, हा कढीपत्ता घातला आहे आणि कांदा घालते. कांदा बारीक कापून घेतला आहे मी. हा कांदा आता सतत ढवळत कमी गॅसवर, मीडियम गॅसवर हलका गुलाबी रंगावर करून घेते. इथे कांदा आता हलकासा लाल झाला आहे, तर त्याच्यामध्ये मी आता हे जे वाटण वाटून घेतलेलं ते घालून घेते आणि मिक्स करून घेते व्यवस्थित. इथे आता वाटलेला मसाला घातला मी आणि 1 ते 2 मिनटं तेलामध्ये कांद्यासोबत परतून घेतलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घेते, चवीप्रमाणे मीठ, जसे पोहे असतील तसं मीठ घालून घे. अर्धा चमचा साखर घालते, मिक्स करून घेते. थोडंसं लिंबू पिळून घेते मी. इथे हळद, मीठ, लिंबू, साखर घालून मिक्स करून घेतलं आहे. आता आपण हे पोहे घालून घेऊ. आता मिक्स करून घेते व्यवस्थित. इथे आता मी पोहे घातले आणि व्यवस्थित असे मिक्स करून घेतले. गॅस एकदम कमी करते, झाकण ठेवते आणि एक वाफ काढून घेते. इथे आता मी झाकण ठेवून पोहे शिजत ठेवलेले, 2 मिनटं झाली. आता त्यामध्ये आपण हे शेंगदाणे घालून घेऊया जे तळून घेतलेले ते.
व्यवस्थित मिक्स करून घेते आणि मी गॅस बंद करते. आपले पोहे तयार आहेत, आता काढून घेते. अशा प्रकारे वेगळ्या पद्धतीने बनवलेले पोहे तयार झालेत. मस्त छान असे लागतात, करून बघा एकदा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. वरून थोडीशी.